कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्ट यांच्या माध्यमातून आपण अ, भक्तगण होण्याबाबत व देवस्थानच्या विषयी आपण इथं आपण उपस्थित आहोत आणि मला वाटतं आज आपण ह्याच विषयावर बोलावं आणि कोणीही गदारोळ न करता शांततेत ही मीटिंग पार पाडावी ही माझी विनंती आहे सर्वांना.
या वडज देवस्थान आणि वडज गाव हे कुठल्याही प्रकारे वेगळं नसून एकच आहे. काही समज गैरसमज झालेले आहेत, ते आज दूर करण्यासाठी आपण संयुक्त मनाने म्हणजे गावाची आणि देवस्थानची एकत्र मिटिंग लावलेली आहे. आपल्याला सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण हा विषय प्रत्येकाचा मान सन्मान राखून बारीक मोठ्यांनी प्रश्न विचारताना किंवा उत्तरं देताना सगळ्यांचा मान सन्मान राखून बोललं पाहिजे. ही पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे माझी. द्या द्या घ्या.
घ्या, पास करा ना पुढे, एक एकाला पास करा पुढं.
आता काय झालंय, भक्तगण करण्याच्या संदर्भात काही गोष्टी घडल्या. दोन हजार नऊ साली पूर्ण आपलं गाव एकत्र झालं, उपोषण झाली. देवस्थानच्या विषयात आपण सगळ्यांनी एकमताने त्या त्या टायमाला असलेल्या विश्वस्तांच्या विरोधात काही एलिगन्स केले गेले की बाबा त्यांचा त्यांच्या व्यवहारामध्ये अनियमितता आहे किंवा काय प्रॉब्लेम आहेत, हे सगळं आपल्याला सी एनच्या थ्रू आपल्याला कळालं, एन बी साहेबांच्या थ्रू.
पाणी देऊ का? जरा जरा नाही गरज नाही, सावकाश नाही नाही.
हा हा पाणी. आणि ते कळत असताना मग काय झालं, गावानी आता हे सर्वश्रुत आहे, गावानी त्या विरोधात उठाव केला. ती देवस्थानची असलेली कमिटी हटवली गेली, पूर्ण दुसरी कमिटी आपली सर्व गावांमध्ये तिथं गेली. त्याच्यानंतर जो काही कारभार चालला हा घटनेप्रमाणे चालला गेला. ज्या देवस्थानची आपल्या आपल्या पूर्वजांनी जी काही घटना घालून दिली होती त्या घटनेप्रमाणे तो कारभार तिथं चालू झाला. हे चालू होत असताना आपण सगळे एकत्र आहोत ह्याच हिशोबाने आपण तो कारभार करत होतो. हळूहळू दिवस पुढे गेले आणि काही एकमेकांमध्ये वाद झाले असतील किंवा गैरसमज झाले असतील, ह्या सगळ्या गोष्टींनी थोडी थोडी दरी पडत गेली आणि ती थोडी वाढली अशी आज दिसतीये. आपल्याला आज ही सगळी दरी मिटवून पुन्हा एकदा आपलं गाव गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदलं पाहिजे. देवस्थान आपलं आहे, गावाचं आहे आणि गाव देवस्थानचं आहे, ह्या विचाराने आपल्याला आज पुढे जायचंय. ह्यासाठी काही चला एक मध्यंतरीच्या काळामध्ये काही प्रॉब्लेम झाले, भक्तगण केले पाहिजे, त्या अनुषंगाने काही फ्लॅक्सबाजी झाली, त्याला उत्तर म्हणून देवस्थानी काही फ्लॅक्स लावला. हा सगळा विषय आपण आज स्टॉप करायचा आहे आणि इथून पुढं आपण एकत्र कसं जाता येईल ह्यासाठी आपल्याला इथं चर्चा करायची आहे. दुसरा प्रश्न असा आहे की मेन महत्त्वाचा विषय आहे की भक्तगण, आज आपण ग्रामसभा घेतोय. आज माझं मत आहे किंवा सगळ्यांचंच मत असेल, आपण तो एक पहिला ठराव करून टाकू की प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण झालेल्या माणसाला आज आपण इथं इथून पुढे भक्तगण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही तिथं डावललं जाणार नाही. पण भक्तगण करत असताना त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे भक्तगण कोणाला केलं पाहिजे, तो भक्तगण कसा असावा आणि तो केलेला इथं भक्तगण हा कायमस्वरूपी मंजूर असला पाहिजे. म्हणजे नाहीतर आपण इथं मीटिंगमध्ये भक्तगण करायचो हजार पाचशे आणि ते तिकडे जाऊन धर्मदायामध्ये ते बाद नाही व्हायला पाहिजे शेठ, बरोबर की नाही? जे होणारे भक्तगण आहेत ते कायमस्वरूपी तिथं राहिले पाहिजे आणि त्यांच्या अनुषंगाने आपला हा कारभार पुढे चालला पाहिजे. आता याच्यामध्ये काय झालंय, काही आरोप केले गेले मीडियाच्या माध्यमातून, तर मी थोडंसं त्याच्यावर म्हणजे टिप्पणी काढली होती की देवस्थाननी गावासाठी काय केलं, की देवस्थानचा गावासाठी उपयोग नाही. तर विषय असा आहे, आपल्या गावाला आरोग्य केंद्र आलं, पंधरा गुंठे आपल्याकडे जागा नव्हती, ती देवस्थाननी दिली. ती कोणासाठी दिली? गावासाठीच दिली. आ प्लॅन्टचा, पाण्याच्या प्लॅन्टचा विषय आला, गावठाण्यावर थोडासा प्रॉब्लेम झाला, जागा दिली पाहिजे, जागा असली पाहिजे, आपण ती जागा देवस्थानच्या माध्यमातून तिथं उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर आपला असलेला कॅन्टीन पाडण्याचा विषय तिथं प्राकर्षाने मांडण्यात आला. पण सुनील भाऊ, खरंच कॅन्टीनची कंडिशन आतल्या साईडनी बेकार होती. कॅन्टीन चालत असल्या पाटलाला गेल्या वर्षी विचारा की लिकेज झाल्यानंतर काय झालं, शॉर्ट सर्किट कसं झालं, पत्रे कसे फुटले होते, मागच्या भिंतीला कसे तडे गेले होते. तर आपल्याला निधी आला भक्त भवनाचा, तर तो कुठं बांधला पाहिजे, तर ती इमारत आपल्या सेंट्रल जागेवर असली पाहिजे, प्रशस्त असली पाहिजे, त्याच्या खाली होणाऱ्या पार्किंगमध्ये आपल्याला कॅन्टीन परत करता येईल हा विचार करून एकोणतीस बाय पन्नासची असलेली कॅन्टीन पत्र्याची आपण पाडली, त्याचा ठराव घेतला, ती डिमॉलिश केली. ती पाडल्यानंतर तिथे नवीन भक्तभवन म्हणून तिथं सुसज्ज इमारत अशी होणार आहे. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट म्हणजे आरेरावीपणा करून किंवा चुकीचा डिसिजन घेऊन हे होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, समजा एखाद्या काही चुका होत असतील तर लक्षात घ्या, काम करणारा माणूस चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकणारच नाही.
ज्याला काम करायचं नाही तो चुकणार आहे का? चुकणारच नाही. बरेच गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. आता आपल्याला प्रामुख्याने विषय काय घ्यायचे तर बघ, आपण त्यावेळेस पण गाव मीटिंग घेऊन ती घटना वास्तविक पाहता जुनी वाढवायला पाहिजे होती. त्याच्यानंतर आम्ही लोकांनी तिथं काम करत असताना ती वाढवायला पाहिजे होती, आम्ही पण वाढवलेली नाहीये. त्यांनी वाढवली नाही तसं आम्ही पण वाढवलेली नाहीये. तर ठीक आहे, आपल्याला त्या प्रोसेस पुढे जायचंय. याच्यासाठी आपल्याला भक्तगण वाढवायचे असेल तर पहिली घटना दुरुस्ती करावं लागेल. घटना दुरुस्ती करण्यासाठी ज्या बायलॉज प्रमाणे आपल्याला ते करायचं आहे ते करावं लागेल. घटना दुरुस्ती करून आपण भक्तगण प्रत्येक गावातला नागरिक कसा भक्तगण तिथं होईल त्यासाठी अवश्य प्रयत्न करू. हे बघा, देवस्थान काही कोणा माझं वैयक्तिक तिथं किंवा दुसरं कोणी असेल तेही थांबायला तयार असतील, पण त्या अनुषंगाने तुम्ही बोलत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि आपल्याला त्याच्यातून कसं पुढे जाता येईल. वादावाद करू नका. काही प्रश्न असतील ते तुमचे अवश्य विचारा, त्याची सगळे उत्तरं तुम्हाला इथं दिली जातात. धन्यवाद.
त्याच्यामध्ये आता तुम्ही हा भक्तगण करण्यासाठीचा मुद्दा मान्य केला, त्याचं सर्व ग्रामस्थांतर्फे तुमचं खरोखर हार्दिक आभार मानतो. त्याच्यामध्ये तुम्ही एक सांगितलं की भक्तगण आपण इथं करू पण ते टिकले पाहिजे. तर नक्की काय अडचण आहे आम्हाला जरा सगळ्या ग्रामस्थांना समजून सांगा. टिकले पाहिजे म्हणजे केल्यानंतर का टिकणार नाही? नाही, बसूनच सांगा, बसूनच सांगा, बसूनच बोला, बसूनच बोला.
उभाच राहतो, थांबा. नाही नाही उभं राहून सांगतो. ऐका ना, काय होतं.